नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण बहुगुणीयुक्त अशी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे शेकटाच्या फुलाची भाजी. तुम्ही बघू शकताय शेकटाच्या फुलाची भाजी किती छान तयार झाली आहे. तसंच आपण शेकटाच्या शेंगाची शेंगवणी किंवा शेंगाचं पिठलं बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय दोन्ही पदार्थ छान झालेले आहेत. तसेच त्याच्याबरोबर आपण मऊ लुसलुशीत अशी लाटून तांदळाची भाकरी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय भाकरी किती छान मऊसूद अशी तयार झालेली आहे. चला तर बघूया शेवग्याच्या फुलाची भाजी बनवण्यासाठी आणि शेंगाची शेंगवणी बनवण्यासाठी तसंच तांदळाची भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. शेवग्याच्या शेंगाची शेंगवणी बनवण्यासाठी किंवा शेवग्याचं पिठलं बनवण्यासाठी आपण इथे या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आपण इथे जाडसर आणि मासळ अशा शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेवग्याच्या फुलाची भाजी बनवण्यासाठी आपण इथे ही फुलं घेतलेली आहेत. आता सर्वप्रथम आपण ही फुलं निवडून घेऊया. फक्त फुलं फुलं घ्यायची आहेत, अशा कळ्या घेतल्या तरी चालतील. अशा प्रकारे आपण सर्व फुलं निवडून घेऊया. भाजीसाठी घेतलेली सर्व फुलं आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहेत. आता ही निवडून घेतलेली फुलं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि शेंगवणीसाठी आपण इथे दोन मोठ्या शेंगा घेतलेल्या, त्याचे असे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. शेवग्याची फुलं आणि शेंगा आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी फुलामध्ये एक ग्लास पाणी घालायचे आहे आणि शेंगामध्ये सुद्धा एक ग्लास पाणी घालायचे आहे. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. दोन्हीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. फुलं आणि शेंगा आता आपण शिजवून घेऊया. शेवग्याची फुलं आपण शिजायला ठेवलेली आहेत. शेवग्याची फुलं ही लगेचच शिजतात. एक दोन उकळा आल्याबरोबर ही फुलं लगेच शिजतात. तुम्ही बघू शकताय फुलं छान शिजलेली आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. शेवग्याच्या शेंगा सुद्धा आपण शिजायला ठेवलेल्या आहेत. शेंगा शिजल्या आहेत का बघूया आपण. शेंगा सुद्धा चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. शेवग्याची फुलं आणि शेवग्याच्या शेंगा आपण उकडून घेतलेल्या आहेत. आता ही उकडून घेतलेली फुलं चाळणीमध्ये निथळून घ्यायची आहेत आणि शेवग्याच्या शेंगातलं पाणी तसंच ठेवायचं आहे. आपण ते शेंगवणीमध्ये घालणार आहोत. शिजवून घेतलेली फुलं घट्टसर अशी पिळून घ्यायची आहेत. त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे.
अशा प्रकारे सर्व पाणी काढून टाकायचे आहे. आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊया. शेवग्याच्या फुलाची भाजी फोडणीला घालण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवला आणि त्यामध्ये पाव वाटी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत आणि त्या घालायच्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि त्या घालायच्या आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो घालून घ्यायचा आहे. फोडणीला घातलेला कांदा चांगला शिजलेला आहे बघा. आता तेलामध्ये अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. हिंग आणि हळद कांद्यामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये शिजून घेतलेली शेवग्याची फुलं घालून घ्यायची आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आपण फुलं शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्याप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. 2 चमचे ओलं खोबरं घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. बनवायला एकदम सोपी पण खाण्यासाठी खूप गुणकारी अशी शेवग्याची फुलाची भाजी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. शेंगाची शेंगवणी बनवण्यासाठी आपण इथे शेंगा उकळून घेतलेल्या आहेत. अर्धा वाटी आपण इथे बेसन घेतलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा राई, अर्धा चमचे जिरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा गूळ घेतलेला आहे, एक सुपारी एवढी चिंच घेतलेली आपण, त्याचा आपण कोळ काढून घेणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हिंग, अर्धा छोटा चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वप्रथम आपण जे चण्याचं पीठ घेतलेलं आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतलेल्या बेसन पिठामध्ये 1 वाटी पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
पिठाच्या गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत, त्या सगळ्या मोडून घ्यायच्यात. अशा प्रकारे पिठाच्या गुठळ्या न ठेवता आपण चांगले एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण शेंगवणी किंवा शेंगाचं पिठलं फोडणीला घालून घेऊया. शेंगवणी फोडणीला घालण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण तेलामध्ये थोडासा लाल होऊन द्यायचा आहे. आता तेलामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला शिजला आहे. आता तेलामध्ये आपण हिंग घालून घेऊया, हळद घालून घेऊया, लाल तिखट घालून घेऊया. हे सर्व चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. आता तेलामध्ये आपण जे बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. यात मी अजून एक वाटी पाणी घालते. सर्व चांगलं सतत ढवळत राहायचं, नाहीतर मग गुठळ्या तयार होतात. आपल्याला शेंगवणी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार याच्यात पाणी घालायचंय. चवीनुसार मीठ घालायचंय. आपण शेंगा शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घालून घ्यायचंय. गूळ घालून घ्यायचा आहे. चिंचेचा गर आपण काढून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. एक उकळा येईपर्यंत सतत असं ढवळत राहायचंय, नाहीतर मग पिठाच्या गुठळ्या तयार होतात. ही आंबट गोड तिखट अशा चवीची शेंगाची शेंगवणी खूप छान लागते. शेंगवणीला छान उकळा आलेली आहे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि त्याचं पाणी घालून घ्यायचं आहे.
शेंगा घातल्यानंतर शेंगवणीला 1-2 चांगल्या उकळ्या येऊ द्यायच्या आहेत. शेंगवणीला छान उकळा आलेली आहे बघा. ही शेंगवणी जशी थंड होत जाते तशी ती घट्ट होत जाते, म्हणून आधीच थोडीशी शेंगवणी पातळ करून घ्यायची. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आंबट, गोड आणि तिखट अशा चवीची शेवग्याच्या शेंगाची शेंगवणी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तांदळाची भाकरी बनवण्यासाठी आपण इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी तांदळाच्या पिठाला आपण 2 वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये मीठ घालू शकताय. 2 वाट्या पाणी चांगलं उकळलेलं आहे, ते आपण आता पिठामध्ये घालून घेऊया. पीठ आणि गरम पाणी चांगलं एकजीव करून घ्यायचंय आणि कोमट असतानाच हे पीठ मळून घ्यायचंय. भाकरीसाठी घेतलेली उकड आता कोमट झालेली आहे. थोडं थोडं पाण्याचा हात घेत पीठ चांगलं मऊसूद असं मळून घ्यायचंय. भाकरीसाठी लागणारं पीठ आपण मऊसूद असं मळून घेतलेलं आहे. या भाकरी आपण लाटून करणार आहोत. लाटायला एकदम सोपं जाण्यासाठी मळून घेतलेल्या पिठावर एक अर्धा छोटा चमचा तेल घालायचंय आणि पुन्हा चांगलं मळून घ्यायचंय. आता आपल्याला भाकरी किती लहान किंवा मोठी पाहिजे त्यानुसार गोळे करून घ्यायचे. मळून घेतलेल्या भाकरीच्या पिठाचा आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. भाकरी लाटण्यासाठी इथे तांदळाचं सुकं पीठ घेतलेलं आहे आपण. त्यामध्ये घेतलेला गोळा दोन्ही साईडनी व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. आपण भाकरी ओट्यावरच लाटणार आहोत. ओटा आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. कडेकडेनी भाकरी लाटत जायची आहे. हाताने अशी फिरवत लाटण्याने लाटत जायचंय. भाकरी लाटत असताना गॅसवर एका बाजूला तवा गरम करत ठेवायचा आहे.
सर्व बाजूनी समान अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. ही भाकरी आपली लाटून झालेली आहे. आता आपण ही शेकून घेऊया. भाकरी भाजून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. लाटलेली ही बाजू तव्यावर घालायची आहे. वरतून भाकरीला पाणी लावून घ्यायचे आहे. सर्व बाजूनी भाकरीला पाणी लावून घ्यायचे. गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. भाकरीवरचं पाणी सुकलं की भाकरी पलटी करून घ्यायची आहे. भाकरी पलटी केल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटं चांगली शेकून घ्यायची आहे. 1 मिनिटानंतर भाकरी पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय भाकरी किती छान टम्म फुगते बघा. परत भाकरी पलटी करून घ्यायची. आपली ही मऊसूद अशी तांदळाची भाकरी छान तयार झाली आहे बघा. अशाच प्रकारे आपण सर्व भाकऱ्या बनवून घेऊया. आजच्या रेसिपीमध्ये आपण बहुगुणी अशी शेकटाच्या शेंगाच्या फुलाची भाजी बनवली आहे, शेकटाच्या शेंगाची शेंगवणी बनवली आहे आणि मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी बनवली आहे. तुम्ही बघू शकताय भाकरी किती छान मऊसूद अशी तयार झाली आहे. आणि ह्यासोबत कांदा कापून न घेता तो असाच फोडून खायचा, म्हणजे खूप छान लागतो. आजच्या रेसिपीमध्ये बनवलेले सर्व पदार्थ तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.